वीस दिवसापूर्वी जेलमधून सुटलेला कल्याण आणि नवी मुंबईचा सराईत गुन्हेगार शनिवारी किंवा रविवारी सोलापुरात यायचा बंद घराची रेकी करून भर दिवसा घरफोडी करून तो पसार व्हायचा एकाच दिवशी सुमारे चार ते पाच घरे फोडणाऱ्या या आरोपीला पोलिसांच्या तिसऱ्या नजरेने हेरलेच आणि हा आरोपी विजापूर नाका डेबी पथकाच्या जाळ्यात अडकला सॅमसन रुबिन डॅनियल वय पंचवीस राहणार बेतुरकर पाडा क्वालिटी कंपनी डॅनियल हाऊस रूम नंबर पाच कल्याण पश्चिम जिल्हा ठाणे या सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी तीन तासात अटक करून चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीतील दाखल असलेल्या घरपोडीच्या घटनास्थळावरील सी सी टी व्ही फुटेजच्या सहाय्याने व तांत्रिक माहितीच्या आधारे सोलापूर रेल्वे स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली साई पोलीस निरीक्षक शेतल कुमार गायकवाड आणि त्यांच्या पथकाने सोलापूर रेल्वे स्टेशन येथे सापळा रचून सराईत गुन्हेगार सॅमसंग डॅनियल याला मोठ्या शेताफीने अटक केली आहे व त्याच्याकडून सत्तावीस हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करून चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत वीकेंडला आखायचा चोरी करायचा प्लॅन कल्याण व ठाणे येथील सराईत गुन्हेगार सॅमसन डॅनियन विकेंडला सायंकाळी यायचा सोलापुरात अन भरदिवसा रेकी करून घरफोडी करायचा गेल्या पंधरा दिवसात दोन वेळा सोलापुरात येऊन त्याने घरफोडी केली आहे यंदा मात्र त्याचा डाव फसला अन् तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला त्याने दोन तासात तीन घरफोडी केल्या मात्र त्याच्या हाती म्हणावं तसे गबाड लागले नसल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले ही विशेष कामगिरी पोलीस आयुक्त यम राजकुमार पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार गायकवाड समाधान मार्कड गणेश शिर्के हुसेन शेख सचिन हार संतोष माने श्रीनिवास बोल्हे अमृत सुरोसे राजे राहुल सुरोसे स्वप्नील जाधव रमेश कोरसेगाव हरेकृष्ण चोरमुले यांनी केली आहे